नमस्कार मैत्रिणींनो, Sakhi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर पारंपरिक पद्धतीने dryfruits, काजू, बदाम, मनुके कसे टिकवायचे ही पद्धत मी सांगते. ही खूपच सोपी पद्धत आहे. फ्रीजची तर अजिबात गरज लागत नाही. ह्यामध्ये फक्त एवढंच करायचं आहे की कढई गरम करा, त्यामध्ये dryfruits टाका आणि त्यांना चांगलं परतवून घ्या, क्रिस्पी करा, बस. अशा प्रकारे dryfruits चांगले आपण गरम करून घेतले आणि थंड करून डब्यामध्ये ठेवले तर त्याला अजिबात कीड लागत नाही. काही काही वेळा लहान मुलं dryfruits खायला थोडंसं नको म्हणतात की नाही मला नाही आवडत, पण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे त्यांना क्रिस्पी करता आणि त्यांच्या डब्यामध्ये देता ते स्वतःहून खातात आणि आणखीन मागतात सुद्धा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. काजू, बदाम हे वेगवेगळे सुद्धा तुम्ही अशा प्रकारे रोस्ट करून डब्यामध्ये ठेवू शकता आणि ते बरेच दिवस टिकतात. फ्रीजची अजिबात गरज लागत नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही पण मी फ्रीजमध्ये फक्त फक्त भाज्याच ठेवते, त्या पण तीन चार दिवसासाठी. त्याच्यावर जा त्याच्या व्यतिरिक्त फ्रीजचा माझ्याकडे वापर होतच नाही. आम्ही पाणीसुद्धा मडक्यातलं, माठातलंच पितो. आपल्याकडे अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने पदार्थ साठवण्याची खूप जुनी पद्धत आहे. म्हणजे आपल्याला कैरी साठवायची असेल तर आपण लोणचं करतो, पापड करतो, त्यानंतर मटकीचे वडे, कुरडया, पापड्या असे बरेच पदार्थ केले जातात जे वर्षभर टिकतात आणि त्याला चवसुद्धा चांगली असते. म्हणजे सीझन नसतानासुद्धा ते पदार्थ आपण खाऊ शकतो. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने पदार्थ साठवायला सुरुवात करा. स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. फ्रीज हे चांगलंच आहे पण तात्पुरतं ते ठीक आहे. जास्त वेळेसाठी कोणताही पदार्थ त्याच्यामध्ये ठेवणं चांगलं नसतं. पदार्थ तो खराब होतो. म्हणजे आपल्याला दिसताना खराब दिसत नाही पण ॲक्च्युअलमध्ये तो खराबच झालेला असतो. म्हणजे ते जास्त दिवस फ्रीजमधलं खाणं आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. म्हणून शक्य होईल तेवढं पारंपरिक पद्धतीने साठवलेलेच पदार्थ खा. फ्रोझन फूड, फ्रीजमध्ये ठेवलेलं शिळं जेवण टाळण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही ताजं अन्न खाल तेवढे तुम्ही निरोगी राहाल.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, हाईपसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. काळजी.